नमस्कार, Swapnil Crime Talks आपले स्वागत आहे. घटना आहे हरियाणाच्या गुरुग्राममधली. घटना सुरू होते जून दोन हजार चोवीस, पण हिचा शेवट जून दोन हजार पंचवीस रोजी होतो. गुरुग्रामच्या विद्यालयात शिकणारा एक बारावीचा स्टुडंट असतो. दिसायला अगदी आकर्षक, देखणा, तरणा बांड मुलगा. त्याच्यावरती नजर पडते त्याच्या चाळीस वर्षाच्या क्लास टीचरची. त्या क्लास टीचरला त्याच्याकडे बघून वेगळीच फिलिंग येते. त्या क्लास टीचरला आतल्या आत तो आवडायला लागतो. त्यानुसार ती त्याच्यासोबत आणखी जास्त जवळीक साधण्याचा प्रयत्न करते. त्याला घरी बोलावते. अभ्यासाचे नाटक करून त्याला घरी बोलावते आणि त्याला सांगते, मी जसे सांगेल तसे जर तू केले तर तुला मी चांगले मार्क्स देईल. क्लासमध्ये तू नंबर एक असशील, परंतु मी जसे सांगेल तसे तुला करावे लागेल. त्या विद्यार्थ्याला तिच्या मनातले अजिबात माहीत नव्हते. त्या विद्यार्थ्याला वाटत होते की ह्या आपल्या क्लास टीचर आहेत आणि ह्या आपल्याला अभ्यासाबद्दल अगदी चांगल्या पद्धतीने समजावून सांगतील, यांचा आपल्याला ऐकावे लागेल. त्यानंतर तेथे अभ्यासाचा काही विषय होतो आणि तेथून तो घरी जातो. त्यानंतर एके दिवशी पुन्हा एकदा ती क्लास टीचर त्या विद्यार्थ्याला तिच्या घरी बोलावून घेते आणि त्याच्यासोबत अभ्यासाची थोडी चर्चा झाल्यानंतर छेडछाड करायला सुरुवात करते. आता बारावीच्या विद्यार्थ्याला देखील सर्व फिलिंग्स असतात. मॅडम अंगावरती वेगवेगळ्या ठिकाणी हात लावत आहे आणि अंग दाबत आहे म्हटल्यावर त्या विद्यार्थ्यालाही राहत नाही आणि तेथे त्या त्याच्या चाळीस वर्षांच्या क्लास टीचर आणि त्या विद्यार्थ्याचा शरीर संबंध होतो. आता तुम्ही म्हणाल की ती क्लास टीचर त्याला घरी बोलावून त्याच्यासोबत शरीर संबंध करायची, तर तिच्या घरी दुसरे कोणी नव्हते का? तर तिच्या घरी तिचा नवरा होता. परंतु तिचा नवरा ऑफिसला कामावरती गेल्यानंतर संधी साधून त्या विद्यार्थ्याला बोलवायची. हे सर्व चालू असताना विद्यालयाला सुट्ट्या लागल्या. आता सुट्ट्या लागल्यानंतर त्या चाळीस वर्षाच्या त्या टीचरला त्या मुलाची खूप जास्त आठवण यायला लागली. त्या तिला त्याच्याशिवाय राहवत नव्हते. सुट्ट्या असताना देखील तिने त्या विद्यार्थ्याला परत एकदा कॉल केला आणि अभ्यासाविषयी बोलायचे म्हणून त्याला पुन्हा एकदा घरी बोलावले. घरी बोलावून पुन्हा एकदा त्याच्यासोबत संबंध केले. ही चाळीस वर्षाची टीचर त्या विद्यार्थ्यासोबत तिचा पती ऑफिसला गेल्यानंतरच जवळीक साधायची, कारण पतीला जर समजले तर तिचा भांडाफोड होऊ शकत होता. अनेक वेळा तिच्या त्या पतीला घाबरून तिने हॉटेलला लॉजवर त्या विद्यार्थ्याला घेऊन गेलेली होती. आता लॉजवर नेत असताना रिसेप्शनिस्ट त्या नाबालिक मुलगा अठरा वर्षाच्या आतमध्ये असल्यामुळे त्याला रोखायचे, तर ही त्या रिसेप्शनिस्टला तिचा नातेवाईक सांगून त्याची एंट्री करून घ्यायची. नातेवाईक म्हटल्यावरती ती सहज त्याला एंट्री मिळायची आणि हॉटेलमध्ये देखील त्या विद्यार्थ्यासोबत ती असे अनैतिक संबंध स्थापन करायची. ज्या गोष्टी जे शारीरिक सुख आपल्याला पतीकडून मिळायला हवे ते आता तिला एका तरण्या बांड विद्यार्थ्याकडून मिळायला लागले होते. त्यामुळे तिला आता पतीची जास्त काही आवश्यकता भासत नव्हती. आता सर्व गोष्टी तिला त्या विद्यार्थ्याकडून मिळत होत्या म्हटल्यावर तिने तिच्या पतीसोबत भयंकर वाद केले.
वाद झाल्यानंतर ती तिच्या पतीपासून वेगळी राहू लागली. आता तिने स्वतःचे दुसरे घर घेतले आणि आता तिला पतीला घाबरण्याची गरज नव्हती. आता ती विद्यार्थ्याला राजरोज तिच्या घरी बोलावून संबंध स्थापन करू लागली. अगोदर ती जेव्हा त्या विद्यार्थ्याला हॉटेलमध्ये घेऊन जायची तेव्हा ती पेमेंट नेहमी कॅश मोडमध्ये करायची, कारण तिला देखील माहीत होते की ती जे करत आहे तो एक पॉक्सो ॲक्ट अंतर्गत गुन्हा आहे. ती सर्व खबरदारी घेऊन हे कृत्य करत होती. जर तिने पेमेंट ऑनलाईन पद्धतीने केले तर कदाचित ती पकडल्या जाईल, म्हणून ती कॅश मोडमध्ये पेमेंट करायची आणि विद्यार्थ्याला आपला नातेवाईक सांगून आतमध्ये एंट्री करून घ्यायची. आता त्या नाबालिक विद्यार्थ्यासोबत हे वारंवार घडायला लागले होते. त्या विद्यार्थ्याला हे आता नको नकोसे झाले होते, कारण टीचर चाळीस वर्षाची अनुभवी स्त्री होती आणि तो मुलगा एक नाबालिक तरुण होता. त्याला या अगोदर या गोष्टीची अजिबात कल्पना नव्हती किंवा या गोष्टी त्याने किंवा या गोष्टी त्याने अक्षरशः करून बघितलेल्या नव्हत्या. टीचरसोबत त्याचे हे पहिलेच संबंध होते. तो आता त्या टीचरला वैतागला होता. टीचर वारंवार त्याला अभ्यासाचे कारण सांगून बोलवायची आणि त्याच्यासोबत नको ते करत बसायची. विद्यार्थ्याची आता सहनशक्ती संपली होती. आता विद्यार्थ्याने हळूहळू त्या टीचरचे व्हिडिओ बनवायला सुरुवात केली. टीचर जशी वेगवेगळ्या पद्धतीने त्या त्याच्यासोबत आनंद घेत होती तसा तो हळूहळू व्हिडिओ शूट करत होता. पण तो व्हिडिओ शूट करत असताना टीचरला अजिबात कल्पना नव्हती की हा व्हिडिओ शूट करून नक्की काय करणार आहे. त्याने व्हिडिओ शूट केले आणि त्यानंतर त्याने टीचरला विरोध केला की आता बस झालं, मला खूप त्रास होतो, तकलीफ होते, आता इथून पुढे मी हे असं करणार नाही, कृपया मला तुमच्या घरी बोलावून घेत जाऊ नका. विद्यार्थ्याने विद्यार्थ्याच्या तोंडून जेव्हा त्या टीचरने हे असे ऐकले तेव्हा तिचा पारा चढला. ती त्या विद्यार्थ्याला नको त्या शिव्या देऊ लागली. तुझ्यासाठी मी नवऱ्याला सोडले, तू म्हणतो आता येणार नाही, तू कसा येत नाही तेच बघते, जर आला नाही तर तुझ्या विरोधात मी पोलिसात तक्रार करेल. त्यानंतर तिने जेव्हा परत त्या विद्यार्थ्याला बोलावले, विद्यार्थी तिथे गेला नाही. विद्यार्थी त्या शरीर संबंधाला इतका वैतागला होता की त्याला जेल जाणे सुद्धा चालले असते, परंतु तेथे जाणे आता त्याला आवडत नव्हते. आता चिडून वैतागून रागारागाने त्या टीचरने त्या विद्यार्थ्याच्या विरोधात वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी पोलिसात छेडछाडीची तक्रार दाखल केली. छेडछाडीची तक्रार दाखल केल्यानंतर विद्यार्थ्याला अरेस्ट करण्यात आले. त्याच्या वडिलांनी त्याची जमानत करून घेतली आणि त्याला घरी घेऊन आले. त्या विद्यार्थ्याला घरी आणल्यानंतर त्याच्या परिवाराने ते हे जाणून घेण्याचे प्रयत्न केले की नक्की काय घडले आहे, टीचरने जी तुझ्यावर केस केली आहे ती खरी आहे का, नक्की प्रकरण काय आहे, तू टीचरच्या घरी स्वतःहून जायचा की टीचर तुला बोलावत होती. हे सर्व विचारल्यानंतर विद्यार्थ्याने न राहून परिवाराला सर्व सांगितले की कसे टीचरने आपल्याला जास्त मार्क्स देण्याचे लालच दाखवले आणि नंतर आपले यौन शोषण करून घेतले. पुढे सांगितल्यानंतर त्या विद्यार्थ्याने त्याच्या त्या विद्यार्थ्याने त्याच्या बापाला ते व्हिडिओ पण दाखवले, ज्यामध्ये ती टीचर त्याच्यावरती जबरदस्तीने शरीर संबंध करत होती. आता बापाने जसे ते व्हिडिओ बघितले तसे तो त्या मुलाला घेऊन पोलीस स्टेशनला गेला आणि त्या टीचर विरोधात पॉक्सो ॲक्टनुसार गुन्हा दाखल केला. त्याच्या वडिलांनी एस पीसोबत चर्चा केली आणि त्यांना देखील ती व्हिडिओ दाखवली. जेव्हा पोलिसांना पूर्णपणे खात्री पटली आणि मुलगा हा नाबालिक असल्याचे समजले, तेव्हा त्यांनी चटकन पॉक्सो ॲक्टनुसार त्या टीचरवरती गुन्हा दाखल केला. आता गुन्हा दाखल झाल्यानंतर त्या टीचरने जमानतचा अर्ज दाखल केला, परंतु जमानतचा अर्ज तिचा फेटाळला गेला. पॉक्सो ॲक्ट कलमांतर्गत कोणालाही जामीन मिळत नाही. त्या शिक्षिकेला देखील जामीन मिळाला नाही. वारंवार तिने जामीन अर्ज दाखल केला, परंतु तिला जामीन मिळाला नाही आणि शेवटी जून दोन हजार पंचवीस रोजी तिला अरेस्ट करण्यात आले आणि तिच्यावरती पॉक्सो ॲक्ट अंतर्गत कलम लावून तिला अरेस्ट करण्यात आले. आता तिच्यासोबत जे काय व्हायचे, जे तिला शिक्षा व्हायची ती होईलच, परंतु या crime स्टोरीपासून आपल्याला देखील खूप काही शिकायला मिळते. आपले देखील भाऊ, मुले शाळेत जात असताना टीचरसोबत त्यांचा संपर्क कसा आहे, त्यांचे टीचर कसे आहेत, हे आपल्याला जाणून घेणे महत्त्वाचे आहे. नाहीतर आपल्यासोबत हे घडायला वेळ लागणार नाही. या व्हिडिओचा उद्देश कोणाला त्रस्त किंवा दुःखी करण्याचा नाही, तर आपल्याला जागरूक करण्याचा आहे. समाजात अशा अशा घटना घडतात त्या आपल्यासोबत घडू नये म्हणून हा एक केविलवाणा प्रयत्न आहे. crime न्यूज वारंवार बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.